दिल्ली मेट्रोशी संबंधित अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. कधी मेट्रोत मजेदार गोष्टी घडतात तर कधी भांडणाचा व्हिडिओ व्हायरल होतो. डी एम आरने अनेकदा लोकांना असं वागू नका असं आव्हानसुद्धा केलेलं आहे. दिल्ली मेट्रोमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर पुन्हा व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण बिंदी, कपाळावर सिंदूर आणि ओठांवर लिपस्टिक लावून फिरत आहे. व्हिडिओमध्ये सुरुवातीला सिंदूर, लिपस्टिक आणि बिंदी घालून एका व्यक्तीची मेट्रोमध्ये एंट्री होते. त्यानंतर प्रवाशांमध्ये उभा राहतो. पुढे तो काही महिला प्रवाशांना सीटवरून उठवतो. महिला प्रवासी तिला घाबरून सुद्धा उठते. त्यानंतर तो माणूस तिथे बसतो, परंतु तो मेट्रोत वृद्ध व्यक्तींसाठी तसंच गरोदर महिलांसाठी असलेल्या सीटवर बसतो. त्यामुळे त्याचे हे वागणे काही व्यक्तींना अजिबात आवडलेलं नाही. या विचित्र वागण्यामुळे अनेक लोक हैराण झालेले आहेत. त्या व्यक्तीला तिथे चोप द्यायला पाहिजे होता अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत.